संतांच्या पालख्यांचं प्रस्थान झालंय. अवघ्या महाराष्ट्राला आता आषाढी एकादशीच्या सोहळ्याचे वेध लागलेत. असं असताना पंढरपुरात वारकऱ्यांच्या स्वागतासाठी विठ्ठल मंदिरही सजवलं जात आहे. विठ्ठल मंदिरातील पुरातन असणारा लाकडी सभामंडप रंगीबेरंगी पडद्यांनी सजवण्यात आलाय. त्यामुळे पुरातन मंदिराचं रूप अधिक खुलून दिसतंय. त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून विठ्ठल मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम सुरू झालंय. या अंतर्गतच लाकडी सभामंडप पुन्हा एकदा नव्याने पुरातन रूपात तयार करण्यात आलाय.